मुख्यमंत्री शिंदेंसह शिष्टमंडळ दावोसला रवाना झालंय. मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्र्यांसह 10 अधिकाऱ्यांचं शिष्टमंडळ हे रवाना झालं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी दौऱ्याचा खर्च, प्रतिनिधी संख्येचे आरोप फेटाळले. दौऱ्यामध्ये 3 लाख कोटींचे सामंजस्य करार होणार असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. मुख्यमंत्री शिंदेंसह शिष्टमंडळ दावोसला रवाना झालं आहे. मुंबई विमानतळावरून हे शिष्टमंडळ दावोसला रवाना झालंय. यावेळी दावोस दौऱ्याचा खर्च, शिष्टमंडळातील प्रतिनिधींची संख्या यावरून होत असलेले सर्व आरोप मुख्यमंत्री शिंदेंनी फेटाळले.
उद्योग विभाग आणि मुख्यमंत्री कार्यालय, आम्ही 10 लोकांचं शिष्टमंडळ या ठिकाणी अधिकृतपणे जात आहे आणि MMRDA आणि महाप्रीत चे देखील 8 लोक जात आहेत. त्यांना देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून परवानगी मिळालेली आहे आणि त्यांच्यासारखे आकडे फुगवून कागदावर ठेवण्यासाठी आम्ही जात नाही, तर प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी जे करारनामे होतील त्याचं एक्झिक्युशन होईल, अंमलबजावणी होईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.